महिलांप्रमाणे पुरुषांमध्ये कोंड्याची समस्या दिसून येते. जास्त करून हिवाळ्यामध्ये कोंड्याची समस्या जास्त प्रमाणात दिसून येते. ही हिवाळ्यात कोरड्या केसांमुळे कोंड्याची समस्या निर्माण होते. त्याचबरोबर हिवाळ्यामध्ये आपल्या त्वचेसोबत आपल्या केसांची काळजी विशेष घ्यावी लागते. या दिवसामध्ये त्वचा जास्त कोरडी पडते, तसेच केस देखील कोरडे पडतात आणि जास्त क्रेझी दिसू लागतात. कोरड्या केसांमुळे कोंड्याची समस्या निर्माण होते. या कोंड्यामुळे केसामध्ये सतत खाज येऊ लागते आणि केसांना विचित्र वास देखील येतो. त्यामुळे ही कोंड्याची समस्या दूर करण्यासाठी आपण विविध प्रकारचे शॅम्पू, केमिकल प्रोडक्ट्स वापर करतो. मात्र तुम्हाला माहीत आहे का की तुपाचा वापर हा केसांमध्ये कोंड्याची समस्या दूर कर करण्यासाठी केला जातो. तुम्हाला आश्चर्य वाटेल, पण तुपामुळे केसांची कोंड्याची समस्या दूर होऊ शकते. तुपामध्ये भरपूर प्रमाणात अँटीऑक्सिडंट आणि फॅटी ॲसिड समावेश असतो. त्यामुळे केसांमध्ये कोंड्याची समस्या दूर होण्यास मदत होते. होते. केसामध्ये कोंडा घालवण्यासाठी तुपाचा असा करा वापर. कडुलिंबाचे हे आपल्या आरोग्यासाठी, त्वचेसाठी आणि केसांसाठी अतिशय फायदेशीर आहे. कडुलिंबाच्या पानांमुळे केसांची कोंड्याची समस्या दूर होऊ शकते. यासाठी आपण दहा ते पंधरा पंधरा कडुलिंबाचे पाने घ्या. ही पाने मऊ होईपर्यंत कोमट पाण्यात उकळून घ्या. आता या पानांची बारीक पेस्ट करून ती तुपात मिसळा. ही पेस्ट आता केसांना लावा. वीस ते तीस मिनिटांनी केस धुवून टाका. गरम तुपाने केसांची मालिश करा. चार ते पाच तुपाचे चमचे तूप घ्या. तूप वितळेपर्यंत गरम करा. जास्तही गरम करू नका. तूप वितळले की नॉर्मल गरम झाले की गॅस बंद करा. आता तुमचे केस दोन विभागामध्ये विभागून घ्या. पंधरा ते वीस मिनिटे गरम तुपाने तुमच्या केसांची मालिश करा. तुमच्या टाळूला मालिश करा. ज्या भागात जास्त कोंडा आहे त्या भागात तुपाने जास्त मालिश करा. त्यानंतर तीस मिनिटे तूप केसामध्ये तसेच राहू द्या. त्यानंतर केस स्वच्छ धुवा आणि केसांना छान कंडिशन करा. त्याच पद्धतीने बेकिंग सोडा देखील कोंडा कमी करण्यासाठी उपयुक्त आहे. केस शॅम्पू करताना त्यात एक चमचा बेकिंग सोडा टाकून केसांना चांगला मसाज करा आणि नंतर डोके धुवा. त्यामुळे डोक्यांच्या मुळांवर अडकलेले कोंडा दूर होईल. तसेच अलोवेराच्या जेलने अनेक फायदे आहेत. ते त्वचेच्या काळजीपासून केसांची काळजी घेण्यासाठी वापरले जाते. तसेच कोंडावर चांगला परिणाम दिसून येतो, जेणेकरून पांढरा कोंडा मुळांना चिकटणार नाही. आणि नंतर संपूर्ण डोक्यावर अलोवेरा जेल लावा. वीस ते पंचवीस मिनिटे ठेवून आपले डोके चांगले धुवून काढा.
तसेच ॲपल सायडर व्हिनेगर देखील कोंडा दूर करण्याचे उपयुक्त आहे. यासाठी एका भांड्यात ॲपल सायडर व्हिनेगर आणि लिंबाचा रस समप्रमाणात घ्या आणि त्यात दुप्पट पाणी मिसळा. तयार झालेले मिश्रण एका स्प्रे बॉटलीत भरा, केसांवर शिंपडा आणि वीस मिनिटांनी आपले डोके धुवा. यामुळे कोंडा कमी होईल. तसेच खोबरे तेल देखील कोंड्यासाठी खूप उपयुक्त आहे. एका भांड्यात खोबरे तेल घ्या आणि थोडे गरम करा. आता डोक्याला तेलाने चांगले मालिश करा आणि अर्धा तास ठेवल्यानंतर डोके धुवा. यामुळे तुमच्या टाळूवर कोंडा नक्कीच कमी होईल. दही हा कोंड्यावर रामबाण उपाय मानला जातो. एका भांड्यात दही घ्या आणि डोके चांगले धुवा. कमीत कमी अर्धा तास केसामध्ये दही लावल्याने केसांची समस्या सर्व प्रकारच्या समस्या कमी होतात. तसेच कांद्याचा रस केसांच्या समस्या मात करण्याचा खूप प्रभाव मानला जातो. डोक्यातील कोंड्यावर विलास करून थकला असाल तर एका कांदा घेऊन तो मिक्सरमध्ये बारीक करून घ्या. चाळणीत चांगला गाळून घ्या. एका भांड्यात काढा. तो रस कापसाच्या मदतीने हा रस धुतलेल्या आणि वाळलेल्या केसांच्या मुळावर लावा. वीस मिनिटे तसेच राहू द्या. नंतर केस स्वच्छ धुवा. हा उपाय आठवड्यातून दोन दिवस करा. कोंडा कमी होईल आणि केस गळणेही थांबेल. तसेच तांदळाचे पाणी केसांमध्ये कोंडा दूर करण्यासाठी सुद्धा उपयुक्त आहे. तांदळाचे पाणी वापरू शकता. त्याकरता एक कप तांदळात चार कप पाणी टाका आणि ते उकळा. दहा मिनिटांनी गॅस बंद करा. तांदूळ गाळून घ्या. हे पाणी थंड झाल्यावर केसांच्या मुळांना लावा. हे पाणी तीन तास तसेच राहू द्या. तीन तासांनी साध्या पाण्याने केस चांगले धुवा. आठवड्यातून किमान तीन वेळा ही पद्धत वापरून पहा. कमीत कमी दोन वेळा लावल्या लावल्यानंतर तुम्हाला फरक दिसून येईल. वरीलपैकी आपण उपयोग करून पहा. तुम्हाला केसामध्ये कोंडा कमी हो होण्यास मदत होईल व केस आपले सुंदर दिसतील.